नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी पोलीस मुख्यालय दोनशे बावन्न निवासस्थानाच्या बांधकामाचा शुभारंभ. परभणी येथील पोलीस मुख्यालयातील दोनशे बावन्न निवासस्थानाच्या बांधकाम प्रकल्पाचा पायाभरणी व बांधकामाचा शुभारंभ नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक शहाजी उमाप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजन अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी पोलीस उपअधीक्षक गृह अनिरुद्ध काकडे, से शेरे दिन कौशल देशमुख आदींची उपस्थिती होती. दरम्यान या उपक्रमामुळे पोलीस कर्मचाऱ्यांसाठी निवासाच्या सुविधेत मोठी भर पडणार असून त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ होण्यास मदत होणार आहे. परभणी पोलीस दलातील हे ऐतिहासिक टप्पा मानला जात आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
देखरेख ठेवण्याची जबाबदारी मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने राखीव पोलीस निरीक्षक यांची देखील आहे. त्यामुळं निश्चितच ते आपल्या अंमलदारांच्या मदतीने, सोबतच्या सहकाऱ्यांच्या मदतीने हे काम
खूप मेहनत घेतली होती. तसेच
पोलीस मुख्यालयाच्या या निवासस्थानांच्या उपस्थित असलेले पोलीस अधीक्षक श्री परदेशी साहेब, त्याचबरोबर आपले अपर पोलीस अधीक्षक श्री सूरज, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डंबाळे, श्री देशमुख, आमच्या शहरातले सर्व पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर आमचे पोलीस अंमलदार या ठिकाणी या कार्यक्रमासाठी ज्यांनी हातभार लावला आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले अशा श्रीमती अश्विनी गंभीर मॅडम, ज्या आर्किटेक्ट आहेत या प्रकल्पाच्या, त्याचप्रमाणे प्रकल्प अभियंता श्री कौशल देशमुख, मुख्य कंत्राटदार श्री हनुमंत गडवी जे आर एन बी इन्फ्राचे संचालक आहेत, त्याचप्रमाणे सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शहरवासियांचं मी मनापासून स्वागत करतो. बावन्न क्वार्टर्स, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस क्वार्टर्स ह्या अधिकाऱ्यांसाठी होणार आहेत आणि दोनशे चोवीस क्वार्टर्स ह्या पोलीस अंमलदारांच्यासाठी या ठिकाणी पुढच्या काही कालावधीमध्ये उभ्या राहणार आहेत.
मला असं वाटतं की ज्यावेळेस मी इकडं, आता योगायोग असा आहे की ज्यावेळेस मी इथं प्रोबेशनरी डी वाय एस पी म्हणून कार्यरत होतो एकोणीसशे नव्याण्णव साली, त्यावेळेस पाचशेपेक्षा जास्त क्वार्टरचं उद्घाटन त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो.
क्या बात. आणि त्याच्यानंतर आता हाच कार्यक्रम झाला.
आणि त्याच्यातलं एक जे क्वार्टर आहे ते मला मिळालेलं होतं
ते आता डायलॅपिडेट होत चाललेलं आहे.
आणि ते क्वार्टर आता बऱ्यापैकी मोडकळीस आलेलं आहे. मी आता पोलीस अधीक्षक साहेबांना ते क्वार्टर दाखवलं की मी या ठिकाणी राहत होतो. त्यानंतर आता योग दोन हजार पंचवीसमध्ये आहे की जेव्हा पुन्हा त्या दोनशे बावन्न क्वार्टरचं भूमिपूजन करण्यासाठी मला इथं उपस्थित राहण्याचा योग आलेला.
पेट्रोल राहत.
मला असं वाटतं की पूर्वी जे हेडक्वार्टर होतं त्यावेळेस सगळ्याच बिल्डिंग नवीन होत्या आणि आपलं मैदान, पोलीस मुख्यालयाची इमारत जुनी होती, परंतु ती अतिशय नीटनेटकी होती. मागच्या ह्या पंचवीस सत्तावीस वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक आपल्या इमारती जीर्ण झालेल्या आहेत आणि आता हा पोलीस मुख्यालयाचा जो परिसर आहे तो सुशोभित करण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी याच्यामध्ये मनापासून लक्ष घातलेलं आहे आणि अनेक नवनवीन बिल्डिंग या परिसरामध्ये उभ्या राहणार आहेत. अर्थातच त्याच्यासाठी काही कालावधी निश्चित लागणार आहे, परंतु पोलीस दलामध्ये सातत्याने अधिकारी आणि अंमलदारांची संख्या वाढत असताना त्यांच्या निवासस्थानाचा प्रश्न हा प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक पोलीस ठाण्याच्या ठिकाणी उभा राहू उभा राहत असतो आणि त्याला सामोरं जाताना मला असं वाटतं की पुढच्या काही वर्षांचं नियोजन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काही गोष्टी उभ्या कराव्या लागतात. मला आनंद आहे की मागील काही वर्षामध्ये, म्हणजे आता नुकतंच नानलपेठ, चारठाणा, सेलू, चुडावा आणि ताडकळस या पाच पोलीस स्टेशनच्या इमारती ह्या नव्याने उभारण्यात आलेल्या आहेत आणि त्या पोलीस स्टेशनच्या इमारतीमध्ये आता त्याचं कामकाज सुरू झालेलं आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी गंगाखेड आणि जवळपास मला वाटतं बावन्न क्वार्टर्स त्या ठिकाणी नव्याने तयार होत आहेत, तर त्या ठिकाणी देखील आपल्याला काही कालावधीमध्येच त्या ठिकाणी काम सुरू करता येईल. त्याचे काही तांत्रिक ज्या बाबी आहेत त्या आता पूर्णत्वास जात आहेत आणि पुढील काही कालावधीमध्येच, काही महिन्यामध्ये याचं देखील काम या निमित्ताने सुरू राहणार आहे, सुरू होणार आहे. पोलीस स्टेशन पाथरी आणि दैठणा या दोन पोलीस स्टेशनच्या बिल्डिंग देखील आता नव्याने उभ्या राहणार आहेत. मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती हाऊसिंगची कामं आपल्याकडे होत आहेत आणि त्याला अतिशय गती आहे आणि कामाचा दर्जा याच्याबद्दल म्हणजे काहीही कॉम्प्रोमाइज नसतं. हे आपले जे कंत्राटदार आहेत त्यांना देखील ही गोष्ट माहिती आहे आणि फारच चांगल्या प्रतीचं काम हे हाऊसिंगकडून होत असतं. त्यामुळं अतिशय दर्जेदार काम या ठिकाणी निश्चितपणे उभं राहील आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, आमचे आर्किटेक्ट आहेत, ह्या जातीनं त्याच्याकडे लक्ष देतील आणि या ठिकाणच्या ज्या बिल्डिंग आहेत दोनशे बावन्न क्वार्टर्स त्या अतिशय चांगल्या पद्धतीने आणि त्याचं जे काम आहे हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं होईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. या निमित्ताने राखीव पोलीस निरीक्षक यांचा देखील या निमित्ताने उल्लेख करणं आवश्यक आहे, कारण पोलीस मुख्यालयाची खऱ्या अर्थाने देखभाल हे रा अपेक्षा आहे. पोलीस मुख्यालयाचा एकंदर आपण विस्तार पाहिला आणि मनुष्यबळ पाहिलं, या ठिकाणी आणखी काही क्वार्टर्स भविष्यामध्ये आपल्याला लागणार आहे. म्हणजे ह्या पाचशे ज्या क्वार्टर्स आहेत त्या लगेच डिसमेंटल करण्याच्या अवस्थेत आहेत असं नाही आहे, परंतु ह्या देखील इमारती आता जुन्या झालेल्या आहेत आणि पुढच्या काही वर्षामध्ये आपल्याला त्यांचं म्हणजे जे काही लाईफ आहे ते देखील संपुष्टात येईल आणि त्यामुळं आणखी त्या तुलनेमध्ये आपल्याला जी इमारती किंवा ज्या बिल्डिंग आपण या ठिकाणी उभ्या करतो दोनशे बावन्न क्वार्टर्स म्हणजे त्या पहिल्या पाचशेहून अधिक आहेत, त्यातल्या अर्ध्या बिल्डिंग आपण उभ्या करतोय. मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये ह्या देखील अर्धा जो भाग आहे तो टप्प्याटप्प्याने आपल्याला पूर्णत्वाकडे न्यावा लागेल. त्यासाठीचा देखील पाठपुरावा आपले पोलीस अधीक्षक निश्चितपणे या ठिकाणी करतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आणि ह्या एका ऐतिहासिक कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार झालो, त्याबद्दल मला खरोखर याचा आनंद आहे, अभिमान आहे आणि पोलीस अधीक्षक यांनी ही संधी मला प्राप्त करून दिली. मी काही जुन्या भूतकाळातल्या गोष्टीमध्ये गेलो, कारण माझ्या सेवेची सुरुवात या मुख्यालयातून झालेली आहे. त्यामुळं या मुख्यालयामध्ये काहीतरी करायला किंवा उपस्थित राहायला किंवा साक्षीदार व्हायला हे मला नेहमी आवडतं आणि तीच संधी परदेशी साहेब तुम्ही मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचा पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि हे काम आपण सर्वजण म्हणजे गंभीर मॅडम आणि आपले कॉन्ट्रॅक्टर यांच्यासहित आर पी आय आपण सर्वांनी नेटाने पुढं न्यावं. अल्पावधीमध्ये म्हणजे जेवढा कालावधी आपल्याला याच्यासाठी दिलेला आहे त्या कालावधीमध्ये किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये आपण हे काम पूर्णत्वास न्यावं.
असं मी आपल्याला अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.